चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा ब्लॉग आहे देवपूजा. इथं मी फुलं आणून घेतलेले आहे आणि हा ताजा कढीपत्ता आहे दारातच लावलेला. ही कालची देवपूजाची फुलं आहे, ते सगळे मी काढून घेतलेले आहे आणि देवपूजा करून घेतली. इथं मी अष्टगंध घेते आणि गंधगोळी मिक्स करून देवाला लावते आणि कुलदेवतेला खंडोबाला हळद हळद टाकते भंडारा. आणि आपल्या तुळजाभवानीचं टाक आहे, हळदी कुंकू, गाईला हळदी कुंकू, अन्नपूर्णेला हळदी कुंकू लावून घेते. चला तर देवपूजा झालेली आहे आणि आजचे फुलं गुलाबाचे आणि चांदीपाटाची फुलं आहे. देवपूजा करून झाली, अष्टगंध लावून झाला, फुलं वाहून झाले आणि इथं मी वरण भात केला होता. तर थोडा थोडा वरण भात आता नाश्ता करून घेतलेला आहे आज. आणि इथे मी पोळ्या करून झाल्या आणि इकडं मी पालक वरण केलेलं आहे. हे बघा कसं तरी बाज हे पालक वरण आहे, एकदम चटपटीत आणि झणझणीत असं हे पालक वरण आहे. हे बघा, याआधी मी एक व्हिडिओ टाकला होता पालक वरणचा, पण तो घट्टसर होता आणि हा पतला आहे. आणि माझे स्वयंपाक होस्तरच स्वामी आपल्यावर प्रसन्न झालेले आहे. हे बघा दिव्यामध्ये. आणि सगळ्यांनी स्वामी भक्ती करा, स्वामी सेवा करा आणि नामस्मरण करा. सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.